महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक झाली, निकाल लागले आणि 232 जागा जिंकत महायुती सत्तेवर आली. तर महाविकास आघाडीला अवघ्या 46 जागांवर आणि मित्रपक्षांसह केवळ 52 जागांवर समाधान मानावं लागलं. राज्यात devendrafadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, eknathshinde आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि हे सरकार सत्तेत आल्यानंतर चर्चा सुरू झाली ती अर्थातच पुण्याच्या पालकमंत्रीपदाची. पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी या दोनही महायुतीतील प्रमुख पक्षांचा दावा असल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही पक्षांकडून पुण्याचं पालकमंत्रीपद हे आपल्यालाच दिलं जावं असं बोललं जातंय. भाजपाकडून चंद्रकांत पाटील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजित पवारांनाच हे पालकमंत्रीपद दिलं जाईल अशा चर्चा सुरू झाल्यात. पुण्याच्याच पालकमंत्री पदावरून इतकी चर्चा का? भाजपा आणि राष्ट्रवादीसाठी पुणे इतकं का महत्वाचं आहे? यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. Pune जिल्हा, पुणे जिल्ह्याची जर आपण राजकीय वाटचाल पाहिली तर पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा मोठ्या प्रमाणावर वरचष्मा राहिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र मागच्या काही वर्षांपासून हे चित्र पूर्णतः बदलल्याचं पाहायला मिळालं. 2014च्या लाटेमध्ये, मोदी लाटेमध्ये पुणे शहरातील आठीच्या आठही आमदार, अगदी कोथरूडपासून हडपसरपर्यंत, कसब्यापासून वडगाव शेरीपर्यंत जे 8 विधानसभेचे मतदारसंघ आहेत, या आठही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पुढे 2024च्या 19च्या निवडणुकीमध्ये भाजपाचे 6 आमदार निवडून आले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 आमदार निवडून आले. मात्र जी पोटनिवडणूक झाली, या पोटनिवडणुकीमध्ये पुणे शहरामध्ये काँग्रेसनंही खातं खोललं आणि रवींद्र धंगेकरांच्या रूपानं कसब्यामध्ये काँग्रेसचा एक आमदार निवडून आला. 5-2-1 अशी साधारणतः ही स्थिती 2019 नंतर 2022ला जी पोटनिवडणूक झाली होती, या पोटनिवडणुकीनंतर पुणे शहरामध्ये पाहायला मिळाली होती. आता जर आपण 2024ला पाहिलं तर 2024 मध्ये पुणे शहरातले जे 8 मतदारसंघ आहेत यापैकी 7 मतदारसंघ हे भारतीय जनता पक्षाकडे असल्याचं पाहायला मिळतंय आणि एक मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे असल्याचं पाहायला मिळतंय. तर पुणे जिल्ह्यामध्ये आपण जर प्रामुख्याने चर्चा केली, प्रामुख्याने जर पुणे जिल्ह्यातली स्थिती पाहिली तर या पुणे जिल्ह्यातले 9 आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्याखालोखाल 8 आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अर्थात अजित पवारांचे असल्याचं पाहायला मिळतंय.
एक आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा असल्याचं पाहायला मिळतंय. एक अपक्ष निवडून आलेला आहे. एक आमदार हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असल्याचं पाहायला मिळतंय, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा एक आमदार असल्याचं पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेसला 0 जागा मिळाल्याच पाहायला मिळतंय. एकंदरीत या 21 जागांचा पुणे जिल्ह्यातल्या जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर भाजपाचे 9 आमदार, त्या खालोखाल अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 8 आमदार. त्यामुळे दोन्ही पक्षांकडून प्रामुख्याने पुण्याच्या पालकमंत्री पदाची चर्चा जी आहे ती सुरू झाली आहे. दोन्हीकडून हे पालकमंत्रीपद आपल्यालाच दिलं जावं असं साधारणतः बोललं जात असल्याचं पाहायला मिळतंय. आता पुण्याचं पालकमंत्रीपद भाजपाला का हवंय याची जर आपण कारणमीमांसा पाहिली, याची जर आपण कारणं पाहिली तर अर्थातच नागपूर, मुंबई यानंतर जर भाजपाचं प्रमुख कुठल्या शहरावर लक्ष असेल तर ते लक्ष आहे पुण्यावर. कारण याच पुण्यानं 2014ला 8 आमदार, 1 खासदार आणि 100 नगरसेवकांसह पुणे महानगरपालिकेची निर्विवाद सत्ता ही भारतीय जनता पक्षाला दिली होती. त्यानंतर जर आपण पाहिलं तर 17 ते 22 या कार्यकाळामध्ये पुणे महानगरपालिकेमध्येही काँग्रेसची सत्ता राहिल्याचं पाहायला मिळालं आणि त्यावेळच्या तत्कालीन महापौर म्हणून सुरुवातीला स्वर्गीय मुक्ता टिळक यांनी काम पाहिलं, त्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी काम पाहिलं. आता मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण खात्याचे राज्यमंत्री आहेत, पुण्याचे खासदार आहेत. पुणे जिल्ह्यावर जर कमांड ठेवायची असेल तर पुण्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे पाहिजे हे भाजपाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला वाटताना पाहायला मिळतंय. तशीच भाजपाच्या कार्यकर्त्यांची हीच इच्छा असल्याचं पाहायला मिळतंय. त्या अनुषंगानं पुण्याचं पालकमंत्रीपद हे आपल्याकडे राहावं यासाठी भाजपा आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपाकडून चंद्रकांत पाटील जे कोथरूडमधून 1,12,000 मतांचं मताधिक्य घेऊन मतं घेऊन निवडून आलेले आहेत, त्यांना हे पालकमंत्रीपद दिलं जावं अशी भाजपच्या नेत्यांची इच्छा असल्याचं पाहायला मिळतंय. ज्यावेळी गिरीश बापट हे खासदार म्हणून निवडून आले होते आणि त्यावेळी अर्थातच खासदार झाल्यानंतर मग पुण्याचा पालकमंत्री कोण, तर मग त्या काळामध्ये 14 ते 19 जे सरकार होतं या सरकारमध्ये 2019ला ज्यावेळी गिरीश बापट निवडून लोकसभेवर गेले त्यावेळी 6 महिन्यासाठी चंद्रकांत पाटील यांच्याकडे पुण्याचं पालकमंत्रीपद आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजित पवार पुण्याचे पालकमंत्री झाले. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार सत्तेत आलं. या सरकारमध्ये पुन्हा पुण्याच्या पालकमंत्री पदाची धुरा ही चंद्रकांत पाटील यांच्या खांद्यावर आली. चंद्रकांत पाटलांनी हे पालकमंत्रीपद सांभाळत असतानाच अजित पवार महायुतीला येऊन मिळाले आणि अजित पवारांनी कडे हे पुण्याचं पालकमंत्री पद गेलं आणि पुण्याचे दादा अजित दादाच असल्याचं पुन्हा एकदा निर्विवाद सिद्ध झालं. मग चंद्रकांत पाटलांना अमरावती आणि सोलापूरचं पालकमंत्री पद जे आहे ते दिलं गेल्याचं पाहायला मिळालं. आता पुन्हा 2024ची निवडणूक झाली आहे. 132 जागा राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मिळाल्या आहेत, भाजपचा मुख्यमंत्री झालाय. अशा वेळी 9 आमदार असणारे पुणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला हे पालकमंत्रीपद आपल्याकडे हवं अशी साधारणतः मागणी कार्यकर्त्यांची असल्याचं पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या राष्ट्रवादीला हे पालकमंत्रीपद का हवंय किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचीही पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहावं अशी मागणी का आहे, तर याचं कारण अर्थातच 1991 पासून अजित पवार हे राजकारणामध्ये आहेत. मग 6 महिन्यासाठी 1991ला खासदार म्हणून अजित पवार दिल्लीला गेले. त्यानंतर अजित पवार महाराष्ट्रामध्ये आले 1991 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये, कारण sharadpawar केंद्रामध्ये गेले, अजित पवार राज्यामध्ये आले. मग अजित पवार राज्यामध्ये आल्यानंतर अजित पवारां बहुतांश वेळा पुण्याचे पालकमंत्री राहिल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनावर आपला वचक असल्याचं अजित पवार हे वारंवार दाखवून देताना पाहायला मिळतात. आणि आता 8 आमदार हे पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडून आणलेले आहेत. कुठेतरी मावळची जी सीट धोक्यात आहे असं वाटत असतानाही सुनील शेळकेंनी तिथं बाजी मारली आणि 1,18,000 मतांनी सुनील शेळकेंनी ती जागा जी आहे ती निवडून आणल्याचा विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. किंवा भोरची जी जागा आहे पुणे जिल्ह्यातली, 45 वर्षांचं थोपटे परिवाराचं वर्चस्वाला खिंडार पाडून त्या ठिकाणी शंकर हिरामन मांडेकर हे आमदार म्हणून विजयी झाल्याचं पाहायला मिळालं. एकंदरीतच पुणे जिल्ह्यामध्ये जे 4 लोकसभेचे मतदारसंघ आहेत, मग शिरूर, बारामती, शिरूर, पुणे, बारामती आणि मावळ या 4 मतदारसंघांमध्ये जर आपण पाहिलं आता तर शिरूर आणि बारामतीमध्ये महाविकास आघाडीचा खासदार आहे. ज्या पुढच्या काळात आगामी 2029च्या लोकसभेच्या निवडणुका येणार आहेत या पार्श्वभूमीवरही बांधणी करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या आग्रहासाठी प्रमुख कार्यकर्त्यांचा हा आग्रह असल्याचं पाहायला मिळतो की हे पालकमंत्रीपद हे अजित पवारांकडेच दिलं जावं. अर्थात हा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis घेणार आहेत, कारण मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लावायची, कुणाला कुठलं खातं द्यायचं आणि कुणाला कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं हा अधिकार सर्वस्वी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळे devendrafadnavis यांची भूमिका या सगळ्यामध्ये फार महत्त्वाची राहणार आहे. पुण्याचं पालकमंत्रीपद हे devendrafadnavis स्वपक्षाकडे अर्थात आपल्या पक्षाकडे, भारतीय जनता पक्षाकडे ठेवतात की अजित पवारांकडे ते दिलं जातं, हे पाहण्यासाठी आपल्याला आगामी काही दिवसांची वाट जी आहे ते पाहावी लागणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.